I S P C N P प्रेसमधील मजूर संघाच्या निवडणुकीत सर्व एकोणतीस जागा जिंकून सलग पाचव्यांदा सत्ता मिळविलेल्या कामगार पॅनलचे दोन्ही प्रेसमध्ये वर्कर्स कमिटीच्या निवडणुकीत निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलंय. वर्कर्स कमिटीची मतमोजणी सोमवारी झाली. त्या दोन्ही प्रेसमध्ये कामगार पॅनलचे वीस जागांवर विजयी झाले. सरचिटणीस जगदीश गोडसे आणि कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांच्या नेतृत्वाखाली कामगार पॅनलनं शनिवारी झालेल्या मजदूर संघाच्या निवडणुकीत सर्व एकोणतीस जागांवर एका हाती विजय मिळविला. वर्कर्स कमिटीमध्येही या पॅनलनं सत्ता मिळवली. यामुळे कामगारांनी सलग दुसऱ्या दिवशीही गुलाल उधळून जल्लोष केला. इंडिया सेक्युरिटी प्रेसमधील I S P workers कमिटीच्या कामगार प्रतिनिधींच्या अकरा आणि स्टाफच्या तीन जागांसाठी शनिवारी मतदान झाले होते. सोमवारी सकाळी मतमोजणी झाली. त्यामध्ये कामगार पॅनलचे उमेदवार म्हणून मनोज सोनवणे, किशोर गांगुर्डे, योगेश जाधव, भूषण मेढे, बळवंत आरोटे, कैलास मुठाळ, राजेश चव्हाण, सोमनाथ काळे यांनी विजय मिळवला. या सर्व विजयी उमेदवारांचा सत्कार मजदूर संघ ऑफिस I S P येथे सरचिटणीस जगदीश गोडसे आणि कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, सहसचिव अविनाश देवरुखकर, बबन सौदे, चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कटाळे, राजू जगताप, निवृत्ती कदम, खजिनदार अशोक पेकळे आदींच्या उपस्थितीत सर्व विजयी उमेदवारांचे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
India Security Press, currency note press, मजदूर संघ व वर्क्स कमिटीची निवडणूक शनिवारी त्या ठिकाणी पार पडली. काल रविवारी मजदूर संघाची मतमोजणी होऊन कामगार बांधवांनी पुन्हा पाचव्यांदा मजदूर संघाची सत्ता एकोणतीस झिरोनं कामगार पॅनलच्या हाती त्या ठिकाणी दिली. आज दोन्ही कारखान्यांमध्ये वर्क्स कमिटीची मतमोजणी त्या ठिकाणी संपन्न झाली. त्यामध्ये सुद्धा करन्सी नोट प्रेसमध्ये तेरा उमेदवार त्या ठिकाणी कामगारांमधनं उभे होते. त्यापैकी बारा उमेदवार हे कामगार पॅनलचे त्या ठिकाणी निवडून आलेले व जो आमचा एक म- काम आमचा एक उमेदवाराचा जो पराभव झालेला आहे तो सुद्धा अतिशय कमी मतानं त्या ठिकाणी झालेला आहे. मी म्हणून या संपूर्ण विजयाचं श्रेय मी करन्सी नोट प्रेसमधील कामगार बांधवांना त्या ठिकाणी देतो. त्याच पद्धतीनं I S पीमध्ये अकरा उमेदवार त्या ठिकाणी उभे होते, पैकी आठ उमेदवार कामगार पॅनलचे त्या ठिकाणी निवडून आले व आमचे तीन उमेदवार अतिशय कमी मतानं त्या ठिकाणी पराभूत झाले. मी हा सुद्धा इंडिया सिक्युरिटी प्रेस मधील कामगारांनी जो विजय आम्हाला दिलेला आहे तो सुद्धा त्या कामगारांना समर्पित करतो. आज दोन्ही बाजूला वर्क्स कमिटीची सत्ता कामगारांना बहुमतानं आमच्याकडे त्या ठिकाणी दिलेली.
वर्क्स कमिटीच्या माध्यमातून ज्या काही स्टॅट्युटरी प्रोव्हिजन च्या कमिटी असतात त्यामध्ये canteen committee, safety committee, estate committee, hospital committee, या प्रमोशन कमिटी, भरती कमिटी या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणाऱ्या काळात ही कमिटी अतिशय प्रभावशाली असं काम त्या ठिकाणी करेल. नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून कामगारांना जास्तीत जास्त चांगल्या सुख सुविधा कशा मेडिकलच्या माध्यमातून देता येतील त्याच्याकरता प्रयत्न करू. कॅन्टीनची आमची आता जी काही चांगली कॅन्टीन चांगल्या पद्धतीने चालते त्याच्यात अजून काय सुधारणा करता येईल त्याच्याकरता प्रयत्न करू. आपण बघितलं असेल नेहरू नगर इस्टेटमध्ये जुन्या पद्धतीने बांधलेली जी घरं आहेत ती पन्नास पन्नास साठ साठ वर्ष जुनी झालेली आहे. आता त्या घरांमध्ये कुणी राहायला तयार नाही आणि म्हणून मल्टी स्टोरी बिल्डिंग बांधून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे फ्लॅट सिस्टम त्या ठिकाणी राबवून ज्याला जागाही कमी लागेल आणि आपण ज्याला म्हणतो की चांगलं कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी उभं राहील अशा पद्धतीनं इस्टेटमध्ये सुद्धा अनेक बदल त्या ठिकाणी करून त्याच्या पलीकडे जाऊन जे वीज आम्हाला दोन्ही कारखान्याला लागतीये एवढी मोठी आमच्याकडे जागा आहे आणि म्हणून स्वर आपलं त्यांची निर्मिती त्या जागेमध्ये करून जवळपास बारा मेगावॅट वीज निर्मिती करण्याचं आमचं उद्दिष्ट गोरेवाडीच्या रेल्वेच्या बाजूला जी जागा आहे त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि म्हणून ग्रीन एनर्जी याच्याकडेही आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय.
पंधरा ते वीस दिवसापासून कार्यकर्ते अतिशय मेहनत घेऊन I S P आणि सी एन पी मधील जे उद्दिष्ट आपलं त्या ठिकाणी होतं ते सर्व या ठिकाणी कार्यकर्त्यांमुळं या ठिकाणी संपन्न झालेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून मजदूर संघ असेल, वर्क्स कमिटी असेल, या निवडणुकीचं सर्व श्रेय मी ह्या आपल्या सर्व धुरंधर कार्यकर्त्यांना या ठिकाणी समर्पित करतो. अतिशय आनंद या ठिकाणी होत आहे. जो कामगारांनी गेल्या बारा वर्षापासून आपल्या सर्वांवर विश्वास टाकला आणि आता परत तीन वर्षासाठी पुन्हा एकदा विश्वास या ठिकाणी मजदूर संघाच्या माध्यमातून एकोणतीस झिरो वर्क्स कमिटीच्या माध्यमातून स्पष्ट बहुमत या ठिकाणी कामगारांनी आपल्याला त्या ठिकाणी कामगार पॅनलला दिलंय, त्याबद्दल कामगार बांधवांचे मी या ठिकाणी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
जुलै महिन्यामध्ये आपण दोन निवडणुका पाहिल्या.
तशा तीन, पण ज्या दोन दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका आपण सर्वजण या निवडणुकांना सामोरे गेलो. या निवडणुकांना सामोरे जाताना आज खरं तर कळतंय की या दोन्ही निवडणुकांचा निकाल जरी एकच असला, परंतु या निवडणुका या निवडणुकांचा जो लढाई होती त्याच्यामध्ये प्रचंड विरोधाभास होता.
नंतर घेऊ ना माईक लावून. कॉलर माईक लावून.
आता नेताजींनी ज्या पद्धतीने ज्या गोष्टीचा उल्लेख केला, सहा जुलैला जे इलेक्शन झालं होतं ते प्रामुख्याने केलेली कामं, लोकांना दिलेला न्याय आणि खोटं बोलणं या दोनच गोष्टींचा विरोधाभास त्यावेळेला होता. जी लोक आमच्या विरोधात त्यावेळेला लढत होती, जी सत्ताधारी होती, त्या लोकांनी गेल्या सहा वर्षात कुठलंही काम न करता फक्त निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान खोटं आणि खोटं बोलून आम्ही कसं कसं चांगलं केलं, आम्ही कसं कसं लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, फक्त याच खोट्या गोष्टी सांगितल्या. परंतु आमच्या शून्य मतदारांनी त्यावेळेला खोट्याला शंभर टक्के अगदी दहा शून्यने नाकारलं. विरोधाभास हा की काल परवा जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये इतक्या प्रचंड पातळीवरती प्रत्येक कार्यकर्त्याचं समाधान होईल अशा पद्धतीचं काम करून सुद्धा जे केलेल्या कामाबद्दल खोटं बोललं गेलं त्या कामाची उत्तरं देत बसावं लागलं. या सर्व नेते मंडळींची जी दमछाक झाली, ते खोटं नाटक करून, खोटं नाटक बोलून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून सुद्धा तुम्ही सर्वांनी पुन्हा एकदा एकोणतीस शून्यचा जो निकाल दिला तो अतिशय ऐतिहासिक होता.